आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव बर्जर्स पेंट्स, श्रीगोंदा. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh time twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, सोनिया गांधी पॉलिटेक्निकमध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स संदर्भात कार्यशाळा संपन्न. काळाची गरज ओळखून शिक्षकांना प्रशिक्षण, बी के लगड सर यांचं स्पष्टीकरण. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा येथील तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान संचलित सोनिया गांधी पॉलिटेक्निकमध्ये ज्ञानदीप शिक्षण संस्था, याचबरोबर छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था व तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान या संस्थेतील कर्मचाऱ्यांसाठी व शिक्षकांसाठी ए आय संबंधी एक दिवसाची कार्यशाळा आज आयोजित करण्यात आली होती. आजच्या आधुनिक काळात ए आयचा बोलबाला आहे. अगदी कृषी क्षेत्रातील सुद्धा त्याचा उपयोग सध्या होताना दिसतो आहे. याचमुळे जर शिक्षक प्रशिक्षित असतील तर ते विद्यार्थ्यांना याबाबत चांगले मार्गदर्शन करू शकतील. हाच हेतून संस्थेचे अध्यक्ष राजनदादा नागोडे यांनी त्या प्रशिक्षणाची संकल्पना मांडली व त्यास प्राचार्य अमोल नागोडे यांनी त्वरित मान्यता देऊन कार्यवाही केली आहे. या प्रशिक्षणामुळे या बाबत सर्व सर्व कर्मचाऱ्यांना सविस्तर माहिती भेटली. याचबरोबर प्रशिक्षणाचा हेतू हा सफल झाल्याचे दिसत आहे. अशा प्रकारचा तालुक्यातील हा पहिलाच उपक्रम असल्याचं बोललं जात आहे. या संदर्भामध्ये निरीक्षक बी के लगड सर यांनी दक्ष टाइमशी बोलताना माहिती दिली.
श्रीगोंदा तालुक्यातील शैक्षणिक क्षेत्रामध्ये व सामाजिक क्षेत्रामध्ये नामांकित असलेली तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान या संस्थेच्या सोनिया गांधी पॉलिटेक्निक श्रीगोंदा या ठिकाणी पॉलिटेक्निकचे प्राचार्य अमोल सर नागवडे व निरीक्षक गोलांडे सर यांनी श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था, ज्ञानदीप ग्रामीण विकास शिक्षण संस्था व तुळजाभवानी सेवा प्रतिष्ठान या तीनही शिक्षण संस्थेतील शिक्षकांसाठी ए आयचे प्रशिक्षण म्हणजेच कृत्रिम बुद्धिमत्ता या विषयावर एक कार्यशाळा आयोजित केली. या कार्यशाळेसाठी तीनही शिक्षण संस्थेतील शिक्षकांनी व शिक्षिकेंनी अतिशय हिरिरीने असा सहभाग घेतला. हा सहभाग घेत असताना उद्याची एकविसाव्या शतकातील पिढी शैक्षणिक क्षेत्रामध्ये कशा पद्धतीनं सुसज्ज करता येईल, संगणकाचं ज्ञान जसं प्राप्त झालेलं आहे, केले करून घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे ज्ञान देखील प्राप्त करण्यासाठी या पॉलिटेक्निकनी जो स्तुत्य असा उपक्रम आयोजित केला, त्या उपक्रमामध्ये आमचे जे सर्व शिक्षक सहभागी झाले त्यांना मार्गदर्शन करणारे छत्रपती शिवाजी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सचिन सतीशचंद्र सूर्यवंशी, छत्रपती शिवाजी शिक्षण संस्थेचे निरीक्षक सचिनराव लगड सर, त्याचप्रमाणे भापकर सर, सर्वांनीच या ठिकाणी हे प्रशिक्षण घेण्यासाठी प्रयत्न केले. आणि हे प्रशिक्षण घेऊन आमचा शिक्षक वर्ग उद्या शाळेमध्ये गेल्यानंतर आपल्याला विद्यार्थ्याला काय द्यायचंय, विद्यार्थी याच्यामध्ये कसा प्रगत करता येईल आणि उद्याचं मानवी जीवन जसं संगणकाच्या माध्यमातून सुखकर झालेलं आहे त्याचप्रमाणे ए आयच्या माध्यमातून सुद्धा हे मानवी जीवन, त्याचप्रमाणे शिक्षण आधुनिक कशा प्रकारचं देता येईल, करता येईल याचा प्रयत्न निश्चितच या प्रशिक्षणामध्ये केलेला आहे. आणि हे प्रशिक्षण उद्याच्या काळामध्ये तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांसाठी निश्चितच सुखदायक ठरणार आहे आणि त्याचं प्रसार आणि प्रचार करण्याचं माध्यम आमचा सर्व शिक्षक वर्ग असणार आहे. याचं सर्व श्रेय संस्थेचे संस्थापक आदरणीय राजेंद्र दादा नागवडे यांना जातं. याबद्दल आम्ही आम्हाला सर्वांना मनोमन अशा प्रकारचा आनंद होत आहे.
आजच्या या प्रशिक्षणासाठी श्री नागवडे कारखान्याचे संचालक रमजान हवलदार, संस्थेचे मार्गदर्शक भापकर सर, तिन्ही संस्थेचे निरीक्षक बी के लगड सर, याचबरोबर सचिन लगड सर, गोलांडे सर, सर्व शाखेचे मुख्याध्यापक व कॉलेजचे विभाग प्रमुख Gaikwad sir, Nagne sir, Shinde sir, याचबरोबर इधाटे सर आदी उपस्थित होते. आजच्या खास वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times twenty four live करिता श्रीरंग साळवीचं दत्ता जगताप, श्रीगोंदा, अहिल्यानगर.